विधानसभेच्या निकालामध्ये कुछ तो गडबड है असं महायुती सोडली तर सगळे पक्ष म्हणत आहेत. मतदान यंत्राबाबत या आधीही आरोप झालेलेच आहेत, पण यावेळची निवडणूक संशयाच्या धुक्यात गुदमरून गेली आहे, या शंकेच्या वावटळीत उडून गेली आहे. अहो बघा, प्रश्न अनेक पण उत्तर मात्र नाहीत. अहो आता तर आकडेच बोलू लागलेले आहेत, विचार करायला भाग पाडत आहेत हे आकडे. मित्र हो नमस्कार. यंदाची निवडणूक कधी नव्हे एवढी संशयाच्या धुक्यात गुदमरून गेली. या सगळ्या वावटळीमध्ये ती अशी गोल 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 फिरताना आपल्याला दिसत आहे. अहो बघा, महायुती वगळली ना तर जवळपास सगळ्याच पक्षांनी निवडणुकीवर शंका व्यक्त केली आहे, संशय व्यक्त केलेला आहे. अहो Raj Thackeray हे सतत भाजपाच्या किंवा महायुतीच्या वळचणीला आहेत असं आपण म्हटलं जातं, तशी टीका देखील होत आहे. अहो आता त्यांचा पक्ष देखील अपवाद राहिला नाही, त्यांनी देखील या सगळ्या निवडणूक निकालावर संशय व्यक्त केला आहे, मतदान यंत्रावर शंका उपस्थित केली आहे. त्यात बघा, सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडी गावानं सणसणीत चपराक लगावली आहे या शासनालाही आणि निवडणूक आयोगालाही. आता बघा, इथं Sharad Pawar, Jayant Patil यांनी भेट दिली. Rahul Gandhi या गावामध्ये पोहोचणार असल्याचं सांगितलं जात आहे. अहो मारकडवाडी इथं जाऊन जयंत पाटील यांनी महायुतीच्या विजयाची मोठी पोलखोल केली आहे. अविश्वसनीय निकालाच्या झिणझिण्या आणणारा 7-12 उतारा जयंत पाटलांनी तिथं मांडला. तुम्हीच बघा आणि लक्ष देऊन या सगळे आकडे ऐका. मागच्या म्हणजे 2019च्या निवडणुकीत पोस्टल मताचा ट्रेंड आणि राजकीय पक्षांना मिळालेल्या जागा, तर 2024च्या निवडणुकीमधील पोस्टल मताचा ट्रेंड आणि जिंकलेले मतदारसंघ यातील तफावत दाखवत महायुतीच्या विजयाची फोलखोल केली आहे. अहो हे आकडे पाहिले ना तर कुणाच्याही डोक्यामध्ये झिणझिण्या आल्याशिवाय राहत नाहीत, तुमच्याही येतील. बघा, ऐका तर फक्त लक्ष देऊन. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलं की मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोगानं तब्बल 4 वेळा आपली आकडेवारी दुरुस्त केली आणि काही लाख मतं मतपेटीत म्हणजे या मतदान यंत्रामध्ये वाढल्याचं आपल्या निदर्शनास आलं. महाराष्ट्रात काय वातावरण होतं हे काही मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही असं जयंत पाटील म्हणाले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभांना राज्यात फारसा मोठा प्रतिसाद मिळत नव्हता. आणलेली किंवा आलेली माणसं सभेमधून उठूनही जात होती. अहो महायुतीच्या काही सभा लोक येत नाहीत म्हणून रद्दही कराव्या लागलेल्या आहेत.
आता Jayant Patil काय म्हणाले बघा, मी फार खोलात जात नाही, आता निकाल झालेला आहे, लागलेला आहे, मी फक्त काही आकडेवारी तुम्हाला सांगून दाखवतो. बघा, पोस्टानं आलेली मतं साधारणपणे त्या मतदारसंघाचा ट्रेंड दाखवतात की इथं काय घडेल या मतदारसंघामध्ये. हे सगळं Jayant Patil यांनी सांगितलेलं आहे. आता नेमकी आकडेवारी पहा. मागील निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पोस्टल मतदानामध्ये 101 मतदारसंघामध्ये आघाडी होती. त्यावेळी भाजपाचे 105 आमदार निवडून आले होते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील एकत्रित शिवसेनेला पोस्टल मतदानामध्ये 56 मतदारसंघामध्ये आघाडी होती, त्यांचे 56 मतदार निवडून आले. काँग्रेस पक्षाला पोस्टल मतदानामध्ये 45 मतदारसंघामध्ये आघाडी होती, त्यांचे 44 आमदार निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 60 मतदारसंघात या पोस्टल मतदानामध्ये आघाडी होती आणि त्यांचे प्रत्यक्षात 54 आमदार निवडून आले होते. म्हणजे बघा, साधारणपणे पोस्टल मतदान ज्या दिशेनं गेले त्याच दिशेनं त्या त्या मतदारसंघातला निकाल गेला. आता एक दोन इकडे तिकडे झालं, पण पोस्टल मतदानाचा ट्रेंड मात्र कायम राहिला होता. आता बघा, हे झालं 2019 सालच्या निवडणुकीतलं. आता या म्हणजे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं बघा. पोस्टल मतदानात भारतीय जनता पक्षाला 84 मतदारसंघात आघाडी मिळाली होती, पण त्यांचे 132 आमदार निवडून आले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 29 मतदारसंघामध्ये आघाडी होती, पण त्यांचे 57 आमदार निवडून आले. तिकडं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला पोस्टल मतदानामध्ये फक्त 24 मतदारसंघात आघाडी होती, पण त्यांच्या तब्बल 41 जागा निवडून आल्या. म्हणजे बघा, या निवडणुकीमध्ये पोस्टल मताधिक्यापेक्षा जास्त आमदार निवडून येतात हा ट्रेंड दिसून आला. महायुतीतल्या या तीन पक्षांच्या बाबतीत हा ट्रेंड दिसून येत आहे. उरलेल्या म्हणजे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाचं काय झालं आता हे बारकाईनं बघा. काँग्रेसला पोस्टल मतदानामध्ये 56 मतदारसंघात आघाडी होती, पण काँग्रेसचे केवळ 16 आमदार निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 40 मतदारसंघामध्ये पोस्टलमध्ये आघाडी मिळालेली होती, प्रत्यक्षात फक्त 10 जागा निवडून आल्या. आता तसंच बघा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 37 मतदारसंघामध्ये या पोस्टल आघाडी होती, प्रत्यक्षात 20 मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार निवडून आले आहेत. म्हणजे काय, तर पोस्टल मतदानाचा ट्रेंड या महायुतीसाठी चढा ठरला आणि बरोबर ठरला, पण पोस्टलमध्ये महायुतीला ज्यांनी मतं देऊन लीड दिला, अहो बघा केवढा हा विरोधाभास आहे एकूण जर सगळं आपण जर बारकाईने या आकड्यावर इकडे पाहिलं तर.
आता Jayant Patil यांनी मांडलेला हा 7-12 थक्क करणारा आहे, चकित करणारा आहे, अचंबित करणारा आहे आणि तोंडात बोटं घालायला लावणारा देखील आहे. अहो, आकडेवारीच बोलत आहे, त्यामुळं ते हे सगळे आकडे विचारात पाडणारे आहेत, मेंदूला झिंझिण्या आणायला लावणारे आहेत. मित्रांनो, आपली आदर्श लोकशाही म्हणजे आपण ज्याला लोकशाही वगैरे म्हणतो वगैरे सगळे जे काय आत्तापर्यंत, ही आदर्श लोकशाही आज नक्की कुठं आहे हो, काय करीत आहे तुम्ही सांगा आता. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.